CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
असे संघर्षमय कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाच्या भव्य नागरी सत्कार सोहळा. भाऊसो माननीय श्री नामदार गुलाबरावजी पाटील, स्वच्छता व पाणी पुरवठा कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य व जळगाव जिल्हा पालकमंत्री. आज भव्य आगमन सोहळ्यानिमित्त सहर्ष स्वागत, शुभेच्छा. भाऊसो माननीय श्री प्रमोद गोकुळ पाटील, माननीय श्री विनोद गोकुळ पाटील, माननीय श्री प्रथमेश प्रमोद पाटील, सौ इंदिराताई भानुदास पाटील, जळगाव जिल्हा बँक माजी व्हाईस चेअरमन, भाऊसो श्री दीपक भानुदास पाटील, तात्यासो छन्नू झेंडू पाटील, श्री चंद्रशेखर दादा पाटील, श्री हितेश रमेश देशमुख, माजी नगरसेवक श्री आबा देशमुख, शिवसेनेचे मुलुख मैदान तोफ, श्री भरत रूपसिंग पाटील सर, माजी सभापती पंचायत समिती, विनायक रामदास चव्हाण, चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती नरेंद्र पाटील, चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाळासाहेब पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य काकासो जगन्नाथ दामू पाटील, चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती गोकुळ पंढरीनाथ पाटील, माजी सभापती पंचायत समिती चोपडा, माजी नगरसेवक राजाराम पाटील, विकास काशीनाथ पाटील, माजी उपाध्यक्ष नगर परिषद चोपडा, कांतीलाल गणपत पाटील, माजी चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती, ॲडव्होकेट DP बापू पाटील, माजी सभापती पंचायत समिती, सौ कल्पनाताई यशवंत पाटील, माजी सभापती पंचायत समिती, सुनील डोंगर पाटील, रमेश पाटील पत्रकार, रावसाहेब पाटील.